नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्सच्या अंतर्गत आपण B S C प्रथम वर्ष प्रथम सत्राच्या मराठी विषयाचा अभ्यास करत आहोत. आजचा आपला घटक आहे भाषा विज्ञानाचे स्वरूप आणि भाषेच्या अभ्यास पद्धती. हा अभ्यास भाषेच्या अभ्यासकांसाठी आणि विविध स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. भाषा विज्ञानाचे स्वरूप. भाषेचा अभ्यास करणारी ज्ञानशाखा म्हणजे भाषाविज्ञान होय. भाषाविज्ञान या ज्ञानशाखेसाठी भाषाशास्त्र हा शब्दसुद्धा अनेक काळापासून प्र प्रचलित होता. भाषाविज्ञान म्हणजे भाषेविषयीचे विशिष्ट ज्ञान होय. भाषा, तिची विविध अंगे, भाषेचे जुने स्वरूप, भाषेचे नवे रूप, व्यक्ती आणि भाषा, समाज आणि भाषा, जीवनाची विविध क्षेत्रे आणि भाषा, भाषेचा तात्विक आणि उपयोजित विचार अशा अनेक बाबींचा विचार या भाषाविज्ञानामध्ये होतो. आपण विधानांच्या, वाक्यांच्या रूपाने बोलतो. वाक्य हे अर्थपूर्ण शब्दांनी बनते, तर शब्द ध्वनीच्या सानुक्रम रचनेने बनतो. भाषा ही समग्रपणे प्रगट होत असते. अभ्यासाच्या सोयीसाठी काही घटक वेगळे केले आहेत. प्रत्येक घटकाचा तपशीलवार विचार करता येतो. भाषेची ही अंगे किंवा हे घटक पुढीलप्रमाणे सांगता येतील. एक, ध्वनी विचार. दोन, व्याकरण. तीन, अर्थविचार आणि चार, शब्दसंग्रह. ध्वनी विचार म्हणजे काय? तर मानवी भाषा ही मुखावाटे उच्चारल्या जाणाऱ्या ध्वनींची बनलेली असते. मानवी मुखावाटे असंख्य ध्वनींची निर्मिती होत असते. सर्व ध्वनी लिहून दाखवता येत नाहीत. उदाहरणार्थ ढेकर, उचकी, खोकला, शिंक, हसणे, रडणे इत्यादी. अशा प्रकारचे आवाज जरी आपल्या मुखावाटे आपण काढू शकत असलो तरी असे आवाज म्हणजे भाषा नव्हे. मानवी मुखावाटे उच्चारल्या जाणाऱ्या ध्वनींपैकी काही मोजकेच ध्वनी भाषेमध्ये वापरले जातात. या ध्वनींचा अभ्यास दोन पातळ्यावर भाषाविज्ञानात केला जातो. पहिली पातळी आहे स्वनविज्ञान. जगातील विभिन्न भाषिक लोक उच्चारण कशा प्रकारे करतात, या उच्चारणाच्या वेळी वागेंद्रियांच्या हालचाली कशा होतात, प्रत्येक ध्वनीचे उच्चारण स्थान कोणते, उच्चारणासाठी करावा लागणारा प्रयत्न कोणता आणि भाषेत वापरल्या जाणाऱ्या ध्वनींचे वर्गीकरण कसे केले जाते इत्यादी विषयाचा अभ्यास या स्वनविज्ञानामध्ये केला जातो.
तर दुसरा स्वनिम विन्यास. स्वनिम विन्यासामध्ये भाषेत वापरल्या जाणाऱ्या भाषा ध्वनींचा अभ्यास केला आहे. स्वनिविज्ञानाच्या अभ्यासाने स्वनिम विन्यासाचा अभ्यास करणे सुलभ होते. प्रत्येक भाषक समाजाची उच्चारण वैशिष्ट्ये ही वेगळी आहेत. या वेगवेगळ्या उच्चारण वैशिष्ट्यांचा विचार स्वनिम विन्यासामध्ये केला जातो. स्वन, स्वनिम आणि स्वनांतर यांच्या अभ्यासासोबत प्रत्येक भाषक समाजाची स्वनिम व्यवस्था नेमकी कोणती याचाही अभ्यास स्वनिम विन्यासामध्ये होतो. व्याकरण. विशेषत्वाने स्पष्ट करणे असा व्याकरण या शब्दाचा अर्थ आहे. भाषेचे किंवा बोलण्याचे आणि त्यासंबंधीची नियमव्यवस्था यांचे स्पष्टीकरण व्याकरण करीत असते. भाषेत वापरल्या जाणाऱ्या ध्वनींची, शब्दांची वाक्य उच्चारत असताना सानुक्रम रचना करावी लागते. वाक्यात येणाऱ्या शब्दांच्या जाती, शब्दरूपामध्ये केले जाणारे सकारण बदल म्हणजेच विकरण यांचा अभ्यास व्याकरणात होतो. शब्दविचाराप्रमाणेच वाक्यविचार व्याकरणामध्ये अभ्यासला जातो. वाक्याचे किमान घटक, त्यांचे परस्पर संबंध, वाक्य रूपांतर या सर्वांचा विचार वाक्यविचारामध्ये होतो. कोणत्याही भाषेच्या अभ्यासामध्ये व्याकरण हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे. अर्थविचार. भाषा ही जितकी शारीरिक तितकीच ती बौद्धिक आणि मानसिक क्रिया असते. बोलण्यापूर्वी विचार करणे आणि ऐकल्यानंतर समजून घेणे अशी साखळी त्यात महत्त्वाची असते. भाषिक क्रिया ही एकाच वेळी इंद्रियगोचर आणि मनाने जाणता येणारी मनोज्ञ अशा दोन पातळ्यावर घडत असते. भाषेची प्रक्रिया अतिशय अल्प काळात सतत घडते. अर्थसिद्धांताचे स्वरूप, अर्थाचे प्रकार या संबंधीचा विचार अर्थविन्यासामध्ये होत असतो. अर्थप्रक्रिया ही भाषिक व्यवहारामधली एक गुंतागुंतीची प्रक्रिया असून ती योग्य प्रकारे होण्यावरच संवाद होऊ शकतो किंवा हा संवाद अवलंबून असतो. शब्दसंग्रह. भाषेचा चौथा अंग शब्दसंग्रह. प्रत्येक व्यक्ती बोलताना शेकडो शब्द वापरत असते. त्या अर्थाने प्रत्येक व्यक्तीचा एक स्वतंत्र शब्दसंग्रह असतो आणि तो वाढते वय, शिक्षण, व्यवसाय, विविध अनुभव या सर्वांमुळे वाढतच असतो. विशिष्ट भाषा बोलणाऱ्या हजारो किंवा लाखो व्यक्ती मिळून तो तो भाषक समाज निर्माण होत असतो. अशा भाषक समाजाच्या अनेक पिढ्या होऊन गेलेल्या असतात. त्या त्या भाषक समाजाचा इतिहास असतो. त्या भाषक समाजाची सांस्कृतिक प्रगती, त्याच्या गरजा, त्याच्या उद्योग व्यवसायाची क्षेत्रे अशा अनेक गोष्टीवर त्या त्या भाषक समूहाचा शब्दसंग्रह अवलंबून असतो. भौगोलिक, भौतिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक अशा वेगवेगळ्या कारणांमुळे या शब्दसंग्रहात परिवर्तन होत असते.
याशिवाय अन्य भाषक समाजाशी संपर्क आल्यामुळे अनेक शब्दांची भरसुद्धा त्यात पडत असते. शब्दसंग्रह या भाषा अभ्यासाच्या क्षेत्रामध्ये या सर्व घडामोडींचा विचार केला जातो. तर आता आपण अभ्यास करूया भाषेच्या अभ्यास पद्धतींचा. तर भाषेच्या अभ्यास पद्धतीमध्ये समाजनिष्ठ अभ्यास क्षेत्र हा पहिला मुद्दा येतो. अनेक ज्ञान क्षेत्रांमध्ये समाज जीवनाचा विविध प्रकारे अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, तत्वज्ञान, समाजशास्त्र, मानसशास्त्र इत्यादी. अशा समाजनिष्ठ ज्ञानशाखांपैकी एक ज्ञानशाखा म्हणजे भाषाविज्ञान ही आहे. भाषेच्या अभ्यासाच्या अनेक पद्धती रूढ आहेत. त्यामध्ये अनेक पद्धतींची भरही सातत्याने पडत आहे. या पद्धतीमुळेच भाषाविज्ञानाच्या अनेक शाखा निर्माण झाल्या आहेत. मग त्या म्हणजे ऐतिहासिक भाषाविज्ञान, वर्णनात्मक भाषाविज्ञान, तुलनात्मक भाषाविज्ञान या भाषाभ्यासातील प्रचलित शाखा आहेत. गणिती भाषाविज्ञान, संकल्पनात्मक भाषाविज्ञान, उपयोजित भाषाविज्ञान, संरचनात्मक भाषाविज्ञान, समाज भाषाविज्ञान अशा नव्या नव्या शाखा व भाषा अभ्यासाच्या पद्धतीसुद्धा सांगता येतील. या व्हिडिओमध्ये आपण भाषाभ्यासाच्या प्रमुख तीन पद्धतींचा अभ्यास करणार आहोत. यातील पहिली अभ्यास पद्धती म्हणजे ऐतिहासिक भाषा अभ्यास पद्धती. भाषा अभ्यासाची ऐतिहासिक भाषा पद्धती ही एक महत्त्वाची अभ्यास पद्धती आहे. कालपरत्वे भाषेमध्ये अनेक बदल घडत असतात. हे बदल भाषेच्या उच्चारणामध्ये, शब्दरूपामध्ये, वाक्यरचनेमध्ये जाणवतात. या बदलांचे निरीक्षण ऐतिहासिक भाषाविज्ञान करीत असते. एखाद्या भाषेचे आधीच्या कालखंडात स्वरूप कसे होते आणि नंतर ते कसे बदलत गेले ते या ऐतिहासिक भाषा पद्धतीवरून समजते. भाषा अभ्यासाचा कालखंड जर जुना असेल तर पुरेशी साधनसामग्री न मिळाल्याने अडचणी निर्माण होतात. या अभ्यास पद्धतीतील ही एक मर्यादा असली आणि ती मान्य केली तरी ऐतिहासिक भाषाविज्ञानाचे महत्त्व कमी होत नाही. प्रत्येक भाषेला भूतकाळ हा असतोच. भूतकालीन विशिष्ट भाषेचे स्वरूप आणि त्यामध्ये होणारे बदल अशा कमीत कमी दोन काळांची पाहणी येथे केली जात असल्याने द्वैकालिक भाषा अभ्यास पद्धती असेही या पद्धतीस म्हटले जाते. लिखित साधनावर या पद्धतीत अवलंबून राहावे लागत असल्याने या पद्धतीला मोठी मर्यादा पडते. पण तरीही एखाद्या भाषेत वेगवेगळ्या कालखंडात कोणकोणती परिवर्तने झाली यांची स्थूल कल्पना या अभ्यासाने येऊ शकते.
दुसरी अभ्यास पद्धती आहे भाषेची, ती म्हणजे वर्णनात्मक अभ्यास पद्धती. या अभ्यास पद्धतीमध्ये भाषेबाबतचे कोणतेही पूर्वग्रह न बाळगता त्या भाषेतील सर्व घटकांसंबंधी निरीक्षणे नोंदवली जातात. प्रत्यक्षात बोलल्या जाणाऱ्या भाषेचा विचार या अभ्यास पद्धतीमध्ये केला जातो. भाषेच्या वास्तव वर्णनाची भूमिका इथे असल्याने अनेकदा परंपरागत मते नाकारावी लागतात. ऐतिहासिक भाषा विज्ञानाच्या अनेक मर्यादा आहेत. सोस्यूर या भाषा वैज्ञानिकाने भाषेच्या वर्णनात्मक अभ्यासाची गरज प्रतिपादित केली आहे. ज्याप्रमाणे बुद्धिबळाच्या खेळाडूच्या दृष्टीने मागील खेळींचा विचार अथवा स्मरण काहीही उपयोगाचे नसते, त्याला प्याद्यांच्या वर्तमान अवस्थांचाच विचार करावा लागतो, त्याप्रमाणे भाषा बोलणाऱ्याच्या दृष्टीने भाषेचा वर्णनात्मक अभ्यास करणेच इष्ट ठरते, असे सोस्यूरचे मत आहे. वर्णनात्मक भाषा विज्ञानाला एककालिक भाषा अभ्यास पद्धती असेही म्हणतात. तर कोणत्याही विशिष्ट काळातील भाषेचा अभ्यास या पद्धतीने करता येतो, अशी यामागची भूमिका आहे. तिसरी जी अभ्यास पद्धती आहे ती तुलनात्मक अभ्यास पद्धती. जगामध्ये अनेक भाषक समाज आहेत, त्यातील काही अप्रगत आहेत तर काही प्रगत. प्राचीन काळापासून काही भाषा चालत आलेल्या आहेत तर काही भाषा अलीकडच्या काळात निर्माण झालेल्या आहेत. काही भाषा विविध क्षेत्रांमध्ये वापरल्या जातात तर काही भाषा मर्यादित क्षेत्रापुरत्या वापरल्या जातात. जगामध्ये अशा अनेक भाषा आणि त्यांच्या बोलीभाषा अस्तित्वात आहेत. जगातील भाषांमध्ये तुलना करता येते. या अभ्यास पद्धतीमध्ये निवडलेल्या भाषांमध्ये वांशिक सारखेपणा असावा लागतो. उदाहरणार्थ गुजराती आणि हिंदी या दोन भाषांमध्ये वांशिक सारखेपणा आपल्याला दिसून येतो. त्यानंतर एककालिक आणि द्वैकालिक अशा दोनही पद्धतीमध्ये तुलनात्मक पद्धतीला स्थान असते. एकाच कालखंडात अस्तित्वात असलेल्या विविध भाषा, त्यांची घटना, त्यांच्यातील सारखेपणा आणि वेगळेपणा हा जसा समजू शकतो, त्याचप्रमाणे एकाच भाषेतून अनेक भाषा कशा उत्क्रांत होत गेल्या हे सुद्धा तुलनेमुळे समजते. ध्वनी, व्याकरण, अर्थविचार, शब्दसंग्रह या भाषेच्या सर्व अंगांच्या बाबतीत तुलना करणे शक्य असते. वर्णनात्मक, ऐतिहासिक आणि तुलनात्मक या भाषा विज्ञानाच्या प्रमुख अभ्यास पद्धती आहेत. वर्णनात्मक पद्धती ही या अभ्यासात पायाभूत मानली जाते. एका विशिष्ट काळातील भाषेचे समग्र आणि यथार्थ वर्णन याद्वारे केले जाते. त्या भाषेतील परिवर्तनाचा किंवा दोन अथवा अधिक कालखंडातील भाषेच्या भिन्न रूपांचा अभ्यास करणे आणि त्यातील परस्पर संबंध ठरवणे यामुळे शक्य होते. तुलना करण्यास योग्य अशा दोन किंवा अधिक भाषांचे अचूक वर्णन करता आले तरच अशा भाषांमधील साम्य आणि भेद पडताळून पाहता येतात. म्हणून या तीनही पद्धती परस्पर पूरक आहेत.
आपण सारांशाने काय काय अभ्यास केला ते पाहूया. भाषा अभ्यासाची क्षेत्रे किंवा अंगे कोणती आहेत? तर ध्वनी विचार म्हणजे उच्चार कसे केले जातात वगैरे. नंबर दोन, व्याकरण म्हणजे शब्दांची रचना कशी असावी, वाक्यांची रचना कशी असावी, काळ म्हणजे काय इत्यादी अनेक गोष्टींचा यामध्ये उल्लेख होतो. अर्थविचार, शब्दांचा अर्थ काय आहे, वाक्यांचा अर्थ काय आहे या बाबतीत चर्चा या अंगाने केली जाते. शब्दसंग्रह, शब्दांचा साठा किती आहे, नवीन शब्द कोणते आहेत, कोणते शब्द सोडून दिले, कोणते समाविष्ट केले, या अंगांचा विचार या ठिकाणी होतो. म्हणजे एखाद्या भाषेचा अभ्यास करायचा असेल तर या चार अंगांचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. आणि मग हा अभ्यास करण्याच्या ज्या तीन पद्धती आपण पाहिल्या त्या म्हणजे ऐतिहासिक भाषा अभ्यास पद्धती, वर्णनात्मक भाषा अभ्यास पद्धती आणि तुलनात्मक भाषा अभ्यास पद्धती. यामध्ये ऐतिहासिक भाषा अभ्यासामध्ये आपण भाषेत घडणाऱ्या बदलांचे निरीक्षण लिखित साधनावरून आपण करत असतो. वर्णनात्मकमध्ये भाषेच्या बाबतीत कोणताही पूर्वग्रह न बाळगता सोस्यूरने ही अभ्यास पद्धती शोधून काढली आहे आणि वर्णन त्या भाषेचं केलं जावं हे इथं अपेक्षित आहे. आणि तुलनात्मक भाषा अभ्यासा पद्धतीमध्ये वांशिकदृष्ट्या साधर्म्य असणाऱ्या भाषांमध्ये तुलना, मग ती एककालिक आणि द्वैकालिक अशा दोन्ही पद्धतीमध्ये या पद्धतीद्वारे आपल्याला भाषेच्या अभ्यासाची तुलना करता येऊ शकते. अशा पद्धतीने आपण भाषा अभ्यासाची विविध अंगे आणि भाषाच्या अभ्यास पद्धती अभ्यासल्या आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण सुद्धा अभ्यासा, आपल्या मित्रांना या व्हिडिओची लिंक पाठवा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.